काय करायचं नाही आणि पोरगी म्हणायची का मला मला पोरगी म्हटलं लगेच हा म्हणायचं, येडताड करायचं नाही बरं का, सांगतो मी.
घरी आहे का पण तात्या? ओ तात्या, अहो ऐक नाही घरी.
या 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 पाहुणे.
अगं निवांत बसले काय?
काय नाही, घरचे बाया माणसं गेले तिकडं, बसलो होतो घरी जरा, ऊन पण लय पडलंय.
हा
काय सुसाना, बोला ना,
ऐका ना, अहो या ना पुढे या ना. अं, ते अं, पाहुणे येणार होती ती, तुम्ही नाही का माग म्हणले होते.
बोला बोला. अर माग म्हणलं होतं राव मी. बरं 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 झालं तुम्ही आठवण केली. आता ती पोरगी तिकडं, पोरीची आहे तिकडं, त्यांना आवाज देऊन बोलून घेतो लगेच आता.
थांबा ना, ऐका ना, मी काय म्हणतो, त्यांना म्हणलं मी एकदा मुलीच्या घरी जातो, त्यांना सांगतो हाय की नाही, ते जर तयार असले तर मग अं, तुम्हाला फोन करतो, तुम्ही या.
बोला बोला. बर बर, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
बोलवायचं का मग?
बोला की, बोला की, काय अडचण नाही, बोला.
बर ठीक आहे, चालतो मग फोन करतो त्यांना मी आणि बोलवतो मग, हाय की नाही.
ओके ओके ओके, चालेल चालेल. हो हो, चालेल चालेल, लगेच बोलून आणतो.
मग तुम्ही त्यांना बोलवा आणि तुमची तयारी करा तोपर्यंत, हाय की नाही.
हो, लगेच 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 लगेच.
बोलवतो मग.
ओय सोने, ओय सोने, सोने,
अहो पुढे जा, तिकडे असतील ती आडुंगी.
काय दिसेना राव, लय ऊन झालंय, काय दिसेना, कुठं बसले कुठं नाही, कोणत्या बांधाला काम करते काय नाही.
बया कामाला आणि माणूस घरात चायला, असं कस काय
सोने, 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 ओय सोने, सोनीची आई,
चालत असेल एखाद दिवस काहीतरी कामाला असतील, पण नाही ना, मी ओळखीतो त्यांना काय कामाला.
ओय सोनीची आई, अरे घरला या, घरला, पाहुणे आलेत आपल्या घरी.
अहो पुढं जा थोडं, पुढं पुढं जाऊन आवाज द्या ना त्यांना.
लय ऊन झालंय, चक्कर यायला लागली बघा मला आता.
दिसा ना, इथूनच आवाज देऊ राहिले ते. पाहिलं मी तर एकटाच इथं, कुत्र बित्र तर काही नाही नाही तुला बसा इथं.